जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू. शिवसेनेत फिरती मंत्रिपदे, इच्छुक नाराजांना थोपवण्यासाठी शिंदे यांचा तोडगा, दोन्ही उपमुख्यमंत्री अद्याप बिनखात्याचेच. ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची मते समान, निवडणूक आयोगाचा खुलासा, दाव्यानंतरही पंच्याण्णव मतदारसंघात तपासणीची मागणी. सत्त्याण्णव हजार विद्यार्थ्यांचे प्रवेश धोक्यात, कागदपत्रे सादर न करणाऱ्या महाविद्यालयांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध. मुंबईत भाजपचाच महापौर होणार, पंचवीस ते तीस वयाच्या पंधरा टक्के तरुणांना संधी, एकशे पंच्याऐंशी जागा जिंकणार शेलार. इंडिया आघाडीत मतभिन्नता, काँग्रेसला सतावतेय चिंता, तृणमूल, सपा, आप संसदेतील आंदोलनापासून दूर. मेरे लिए तुम बहुत जरुरी हो, नार्वेकरांची विरोधकांना साद, विधानसभा अध्यक्षपद स्वीकारतानाच सभागृहात बाके वाजवून जोरदार स्वागत. झाड तोडणाऱ्यांवर कारवाईची कुऱ्हाड, होणार थेट पन्नास हजारांचा दंड, अधिनियमात सुधारणेचा अध्यादेश जारी. अब्जाधीश झाले दुप्पट, तिपटीने वाढली संपत्ती, दहा वर्षांत एकशे पंच्याऐंशी अब्जाधीशांच्या संपत्तीत दोनशे त्रेसष्ट टक्के वाढ. मुंबई झाले थंड हवेचे ठिकाण, पारा तेरावर, महाबळेश्वरलाही टाकले मागे. बेफाम बसने चौघांना चिरडले, कुर्ला येथील दुर्घटना, रिक्षा, खाजगी गाड्यांना उडवले, तेवीस जण जखमी. शरद पवार मारकडवाडीच्या लढ्यात, भाजपने केले विधिमंडळात ईव्हीएम समर्थन आंदोलन, संसदेत आवाज उठवणार असल्याची खा. खासदार धैर्यशील मोहितेंची माहिती. महापुरुषांसह देव, संत, महंतांचे स्मरण करत एकशे सहा आमदारांनी घेतली शपथ. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी आठ आमदार शपथ घेण्यासाठी अनुपस्थित. शपथ घेताना नाना पटोलेंच्या हाती संविधानाची प्रत, भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी बिरोबाला घातले साकडे. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.